जय हिंद आणि नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे अजिबात स्किप करायचं नाही. तर अगदी दोन ते तीनच दिवसात पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात होत आहे आणि सगळ्याच विद्यार्थ्यांचे जवळपास हॉल तिकीट देखील आलेले आहेत आणि खूपच विद्यार्थी सध्या संभ्रमात आहेत की मेरिट किती लागेल, मेरिट जास्त लागेल का कमी लागेल. आणि आपल्या आजच्या व्हिडिओमुळे तुमच्या मनातील ती भीती न नक्कीच कमी होणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, तो Telegram चॅनल देखील तुम्ही नक्की जॉईन करा. तर सगळ्यात आधी आपण मुंबई शहरबद्दल बोलणार आहे. तर मुंबई शहरच्या मेरिटबद्दल बोलायचं म्हणलं तर मुंबई शहरचं मेरिट हे प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी खूप कमी लागणार आहे. हे आपण मागील व्हिडिओमधील देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे आज देखील तुम्हाला पुन्हा सांगतोय की मुंबई शहरचं मेरिट हे दरवर्षीपेक्षा कमी लागणार आहे. याचे मेन कारण म्हणजे याचे मेन दोन कारण आहेत मुख्य. एक तर एक हजारपेक्षा जास्त जागांची पुन्हा वाढ झालेली आहे आणि त्यात मुंबईचे यावर्षीचे दोन्ही ग्राउंड कलिना आणि मरोळ या ग्राउंडमुळे निश्चितच मेरिटवर परिणाम होणार आहे. त्यामुळं सुरुवातीलाच मुंबईला जागा होत्या दोन हजार चारशे एकोणसाठच्या आसपास काहीतरी आणि त्यात आता एक हजार साठपर्यंत जागा वाढल्या तर तीन हजार पाचशे एकवीस जागा टोटल आता पुन्हा झालेल्या आहेत. त्यामुळं मुंबई शहरचं मेरिट हे जे आधी एक्केचाळीस त्रेचाळीस वाटत होतं ते आता कुठेतरी पस्तीस ते एकोणचाळीसच्या दरम्यानच मेरिट लागेल याची पूर्ण खात्री आहे. त्याचबरोबर दुसरा जिल्हा आहे की पुणे शहर, कारण आज किंवा उद्याच त्याचं परिपत्रक देखील येऊ शकते की मुं पुणे सिटीच्या देखील जागा वाढ होणार आहे. पुणे सिटीमध्ये भरपूर नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती झाली आहे. परवा दिवशी देखील चार नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती झाली असल्यामुळे वाढत्या मनुष्यबळाला ते विचारात घेऊन नक्कीच जागा वाढ करतील. पिंपरी चिंचवडच्या देखील जागा वाढलेल्या आहेत, त्या जिल्ह्यात देखील मेरिट खूप कमी लागू शकते. ठाणे सिटीचे मेरिट दरवर्षीपेक्षा यावर्षी कमी लागणार आहे. तर मी तुम्हाला का सांगतोय की प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी मेरिट कमी लागते, तर याचं मेन सगळ्यात महत्त्वाचं रिझन म्हणजे की ही मोठ्या भरतीमधील ही सलग तिसरी भरती आहे आणि भरपूर जुने विद्यार्थी होते ते आधीच भरती होऊन गेलेले आहेत आणि यावेळेस डबल फॉर्मला अजिबात थारा दिलेला नाही सरकारने. त्यामुळे याचा मेरिटवर पहिल्यांदाच असं घडणार आहे की मेरिटवर याचा भरपूर परिणाम होणार आहे. आणि त्याचबरोबर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, मेरिट जरी कमी लागणार असतं तर आपले डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का हे बघायचं आहे, नाहीतर मेरिट्स कमी लागून जाईल. आपण एखाद्या डॉक्युमेंट्समुळे जर बाहेर पडलो तर याच्यासारखं दुःख दुसरं कोणतंच नसणार आहे. त्यामुळं व्यवस्थित आपले डॉक्युमेंट्स बघायचे. आपण व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे डॉक्युमेंट्सबद्दल किंवा शेवटच्या दहा दिवसात कशी काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात, त्यामुळे ते व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन बघायचा आहे. आणि आपण Telegram चॅनलवर आपल्या अतिशय महत्त्वाची माहिती देत असतोय, त्यामुळे डिस्क्रिप्शनमधला आपला Telegram चॅनल पहिल्यांदा तुम्ही जॉईन करून घ्या. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ज्या दिवशी ग्राउंड आहे त्या दिवशी आदल्या दिवशी एक दिवस तिथं तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म आहे त्या जिल्ह्यात तुम्ही कशाही परिस्थितीत पोहोचलंच पाहिजे. तिथं जाऊन तुम्ही तुमच्या मित्राजवळ राहावा किंवा दुसऱ्या कुठल्या अकॅडमीवाल्यांनी जर सोय केली असेल तर अतिउत्तम, तिथे जाऊन तुम्ही राहू शकताय. पण एक दिवस आधी जायचं, ग्राउंडच्या दिवशी जाण्याचा अतिशहानपणा अजिबात करायचा नाही, कारण त्यामुळे आपली वर्षभराची आपली मेहनत वाया जाऊ शकते. आपले आईवडील आपल्यासाठी आस लावून बसलेले आहेत, त्यांना अजिबात दुखवायचं नाही. आणि तुम्हाला ग्राउंड संदर्भात किंवा कशा संदर्भात, भरती संदर्भात, प्रवास संदर्भात कोणतीही जरी शंका असेल तर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या Telegram चॅनलची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो.
त्याचबरोबर Telegram चॅनलवर आपला जॉईन करून तुम्ही तिथून मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपण तुमच्या प्रत्येक प्रत्येक प्रश्नावर आपण तुमचे सोल्युशन काढत असतोय. हे भरपूर विद्यार्थ्यांनी अनुभवलेलं आहे दोन दिवसातच. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ग्राउंडला जाताना एकदम कॉन्फिडन्समध्ये गेलं पाहिजे. आणि यावर्षी फायनल मेरिटबद्दल थोडं बोलूया. फायनल मेरिट देखील यावर्षी मागच्या वर्षीची तुलना करा नाही तर दोन हजार एकवीसच्या वर्षीची जरी तुलना केली तर यावर्षीचं फायनल मेरिट हे दोन्ही वर्षापेक्षा कमी लागून जाईल. त्यामुळं जास्त मेरिटची आत्ताच धकधूक घेण्याची काही सुद्धा गरज नाही. ग्राउंडला देखील तुम्हाला सांगतो की ज्या जिल्ह्यात तुम्हाला वाटतंय की एक्केचाळीस त्रेचाळीस मेरिट लागू शकते किंवा पंचेचाळीस लागू शकते, त्याच जिल्ह्यात शुअरली तुम्हाला सांगू शकतो की छत्तीस ते अडतीसमध्येच मेरिट लागणार आणि फायनल मेरिट देखील जास्त लागणार नाही. यावर्षी फायनल मेरिट देखील एकशे वीस ते एकशे पंचवीस दरम्यान भरपूर जिल्ह्यांचं मेरिट असणार आहे. ह्याची कारणं देखील आपण तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि व्यवस्थित ग्राउंडला जावं. आणि शेवटी एक ध्यानात ठेवायचं की आजपर्यंत आपले आईवडील आपल्यासाठी भरपूर पळलेले आहेत. तिकडे आपल्याला इथंपर्यंत घडवण्यासाठी, आप तुम्हाला पोलीस बनवण्यासाठी तुमच्या आईवडिलांनी भरपूर कष्ट घेतलेले आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काही दिवसात तुम्ही भरपूर कष्ट घ्या. तुमचं ग्राउंडवर तुम्ही एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीसच्या घरातच असले पाहिजेत आणि तुम त्यामुळं तुम्हाला शंभर टक्के वर्दी भेटून जाईल. एक स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि आपल्या आईवडिलांची मान समाजात उंचावण्यासाठी एक अतिशय सुवर्ण संधी आहे. त्या संदेश सगळ्यांनी सोनं करा आणि तुम्हा सगळ्यांना ग्राउंडसाठी ऑल the best. त्याचबरोबर आपला च Telegram चॅनल देखील तुम्ही जॉईन करून घ्याच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद आणि तुमच्या ग्राउंडसाठी सगळ्यांना ऑल the best.